लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन निवडणुकीच्या धामधुमीत सुधाकर बडगुजर यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर तडीपारीची नोटीस बजावण्यात आल्यानं shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये एकच खळबळ उडाली. दरम्यान बडगुजर यांनी ही तडीपारीची नोटीस अद्याप पावेतो स्वीकारलेली नसली तरी आपण याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी भेट घेणार असल्याचं बडगुजर यांनी म्हटलंय. गेल्या काही दिवसांपूर्वी Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता हा पॅरोलवर सुटलेला होता. यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख पदावर असलेले सुधाकर बडगुजर यांच्यासोबतचा एक व्हिडिओ सोशल नेटवर्कवर व्हायरल झालेला होता. त्या पार्श्वभूमीवर सुधाकर बडगुजर यांची चौकशी देखील पोलिसांनी केली होती. दरम्यान काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते. त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून खासदारकीची उमेदवारी डावललं म्हणून शिंदे गटात सहभागी झालेले विजय करंजकर यांनी देखील आपलं तिकीट कापण्यामागे सुधाकर बडगुजर यांनीच कटकारस्थान केल्याचा आरोपही करंजकर यांनी केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे Mumbai कडे रवाना होत नाही तोच बडगुजर यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. बडगुजर यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना ही गोष्ट समजता त्यांनी तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त केला आहे. दरम्यान बडगुजर यांच्या घरी तडीपारीची नोटीस घेऊन गेलेल्या पोलिसांकडून नोटीस स्वीकारली नसली तरी याबाबत आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं बडगुजर यांनी सांगितलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.